नमस्कार, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. नवरात्रोत्सव विशेष अंबा मातेचे सुंदर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. आई अंबेच्या जगदंबेच्या दर्शना जाऊया. आई अंबेच्या जगदंबेच्या दर्शना जाऊया. नवरात्रीचा सोहळा पाहूया. नवरात्रीचा सोहळा पाहूया. नवरात्रीचा सोहळा पाहूया. आई अंबेच्या जगदंबेच्या दर्शना जाऊया. आई अंबेच्या जगदंबेच्या दर्शना जाऊया. नवरात्रीचा सोहळा पाहूया. नवरात्रीचा सोहळा पाहूया. नवरात्रीचा सोहळा पाहूया. आली वाघावर बैसून हाती त्रिशूळ तलवार, महाशक्तीचा अवतार तिचा महिमा अपरंपार. आली वाघावर बैसून हाती त्रिशूळ तलवार, महाशक्तीचा अवतार तिचा महिमा अपरंपार. आई अंबेला जगदंबेला फुलहार वाहूया. आई अंबेला जगदंबेला फुलहार वाहूया. नवरात्रीचा सोहळा पाहूया. नवरात्रीचा सोहळा पाहूया. नवरात्रीचा सोहळा पाहूया. आई अंबेच्या जगदंबेच्या दर्शना जाऊया. आई अंबेच्या जगदंबेच्या दर्शना जाऊया. नवरात्रीचा सोहळा पाहूया. नवरात्रीचा सोहळा पाहूया. नवरात्रीचा सोहळा पाहूया. माहूरगडाची रेणुकाई भक्ताला पावन होई, किती सांगू तिची नवलाई संकटाला धावून येई. माहूरगडाची रेणुकाई भक्ताला पावन होई, किती सांगू तिची नवलाई संकटाला धावून येई. संबळ वाजून ताल धरून तीच महिमा गाऊया. संबळ वाजून ताल धरून तिचा महिमा गाऊया. नवरात्रीचा सोहळा पाहूया. नवरात्रीचा सोहळा पाहूया. नवरात्रीचा सोहळा पाहूया. आई अंबेच्या जगदंबेच्या दर्शना जाऊया. आई अंबेच्या जगदंबेच्या दर्शना जाऊया. नवरात्रीचा सोहळा पाहूया. नवरात्रीचा सोहळा पाहूया. नवरात्रीचा सोहळा पाहूया. ढोल ताशाच्या गजरान झालं आईचं आगमन. गेलं हर्षून माझं मन, गाव लागे दन दन. ढोल ताशाच्या गजरान झालं आईचं आगमन. गेलं हर्षून माझं मन, गाव लागे दन दन. खना नारळाने खना नारळाने तिची ओटी भरूया. खना नारळाने खना नारळाने तिची ओटी भरूया. नवरात्रीचा सोहळा पाहूया. नवरात्रीचा सोहळा पाहूया. नवरात्रीचा सोहळा पाहूया. आई अंबेच्या जगदंबेच्या दर्शना जाऊया. आई अंबेच्या जगदंबेच्या दर्शना जाऊया. नवरात्रीचा सोहळा पाहूया. नवरात्रीचा सोहळा पाहूया. नवरात्रीचा सोहळा पाहूया. अंबा माता की जय. धन्यवाद.